सप्ताहाच्या महाप्रसादाची चव काय वेगळी बरं?
लय वेगळी साहेब. ज्याचे म्हणजे भाऊ बाबाचा प्रसाद असल्यामुळे ते खायला पण लय गोड लागतंय. आपल्या घरच्यापेक्षा इथं लय एक नंबर जेवायला राहतं. ते स्वाद एक नंबर स्वाद राहतो जेवण जेवण कासली चव कुठंच नाही.
ही चव कुठंच नाही.
सगळ्याच गोळा मेळाने एकत्र येऊन सगळा समुदाय मग ते आपण ते खातो, पण त्याने स वेगळीच चव राहते त्याची.
दादा, ही भाकरी जमा करून आणि त्याच्यानंतर ही महापंक्ती ही कधीपासूनची परंपरा आहे तुम्हाला समजत आहे का? भाकरी जमा करून ह्या पंक्ती पार पडतायत,
हे दहा वर्षापासून पंक्ती भाकरी तयार करून आणून पडते.
ह्याच्यामध्ये सगळे जाती धर्माचे लोक एकत्रीकरण येतात का?
एकत्र येतात, साऱ्या जा जाती धर्माचे लोक एकत्र येतात.
हे असं जे सप्ताह जर पार पडले तर बीड जिल्ह्यातलं वातावरण चांगलं होईल का?
चांगलं होईल. असे प कार्यक्रम पार पाडल्याच्या नंतर वंजारी समाजाचे कार्यक्रम भारी भारी पडते.
आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, आज कोण किती गावच्या पंक्ती होत्या, म्हणजे भाकरी किती गावातून आल्या होत्या?
आज का? आज सत्तर दहा गावचे आले ना.
दहा गावच्या
हो, दहा गावचे आणि भरपूर इथं.
शेतकरी जे आहेत ते कांदे वगैरे आणून देतं का इथं? ह्याच्यामध्ये काढणीला आलेले कांदे पण देतं का आणून?
ते दे ते देत भरपूर कांदे आलेले ते भरपूर दिले ते शेतकऱ्यांनी.
लोणचं, भाकरी, बाकी काय काय येतं?
सगळं येतं, भाकरी, लोणचं, परत अजून भात बी येतोय.
ह्या सप्त्याची आतुरतेने तुम्ही वाट पाहून असता का? सप्त्याची वाट पाहून असता का?
हा, असतात ना.
आतुरता लागते.
हा, आतुरता लागते.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, आनंदाच्या वातावरणामध्ये हा सप्ताह या ठिकाणी पार पडतोय. या सप्त्याची बऱ्याच दिवसापासून हे भाविक जे आहेत ते वाट पाहून होत अस पाहून असतात आणि वामनभाऊ महाराजांचा या ठिकाणी सप्ताह, फिरता नारळी सप्ताह या ठिकाणी पार पडतोय आणि येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुमडिया, घाटशीळ, पारगाव.